हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of L A S E R laser. L A S E R लेसरमध्ये L म्हणजे लाईट, ए म्हणजे ॲम्प्लिफिकेशन, एस म्हणजे स्टिम्युलेटेड, ई म्हणजे एमिशन आणि आर म्हणजे रेडिएशन होत आहे. असे L A S E R LASERचा full form light amplification by stimulated emission of radiation होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.